はい。 साकूर मध्ये आपण रॅली काढली होती या रॅली मध्ये आपण हजारोच्या संख्येने उपस्थित आहात खरं म्हणजे माझ्या बरोबर कुणी नेता नाही माझ्या बरोबर सारी जनता आहे आणि जनता हीच माझी नेता आहे आपण या रॅलीमध्ये भाग घेतला आणि जो उत्स्फूर्त तुमचा प्रतिसाद ज्या पद्धतीनं तुम्ही आनंदाने आणि उत्साहाने या रॅलीमध्ये भाग घेऊन हो। मला पाठिंबा दिला मला सपोर्ट दिला मला ताकद दिली मला ऊर्जा दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि जन्मभूमी आणि कर्मभूमी या दोन्ही मधून मला इतका प्रचंड प्रतिसाद आहे विश्वास आहे परवाला होणाऱ्या वीस तारखेला जे मतदान होईल मतदानाच्या दिवशी जेव्हा तुम्ही मतदान कक्षामध्ये जाल आणि पाच नंबरच्या नंबरवरती माझं गणेश नांदेवराव हाके हे नाव आहे त्या नावाच्या समोर माझी शिट्टी हे माझं चिन्ह आहे तुम्ही मतदान कक्षात गेल्यानंतर जेव्हा मतपत्रिका पाहाल आणि पाच नंबरच्या नावासमोर तुम्ही जेव्हा लक्ष द्याल तेव्हा तुम्हाला माझा चेहरा त्या पाच तुम्हाला दिसेल आणि शेट्टी हे माझं चिन्ह तुम्ही मला खात्री आणि विश्वास आहे की तुम्ही शेट्टीचे बटन दाबून मला तुमचा सेवक म्हणून या विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही विधानसभेत विश्वास आहे तुमच्या प्रेमा प्रेमाच्या आणि पाठिंब्याच्या जोरावरती गेली दहा बारा दिवस मी जी प्रचार यंत्रणा राबवतोय ही ताकद इतकी मोठी आहे की मला असं वाटलं होत की मी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाकडून मी निवडणूक लढतोय माझ्या बरोबर पूर्ण परंतु तुम्ही माझा सगळा हा जो काही समज होता तो दूर केला आणि पक्षात होतो तेव्हा पेक्षाही अधिक मोठ्या संख्येनं लोक माझ्या बरोबर आहेत जनता हा माझा पक्ष आणि कार्यकर्ते हे माझे नेते कार्यकर्ता हे माझा देव तेच माझे नेते आणि म्हणून या पुढची माझी वाटचाल जनतेच्या साक्षीनं जनता जनधनाच्या स्मरण पुढे चालू ठेव माझी सगळ्यांना तुम्हाला कळकळीची विनंती आहे वीस तारखेला आपण सगळे जण मला मतदान करा आणि तुमचा सेवक म्हणून विधानसभेत पाठवा ही पुन्हा एकदा विनंती करतो हिंद जय महाराष्ट्र जय भीड